शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ पब्लिक स्कूल जत सीबीएसई दहावी परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के निकाल, गुणवत्तेची उजळलेली परंपरा. सिद्धार्थ पब्लिक स्कूल जत यांनी सीबीएसई इयत्ता दहावीच्या परीक्षेत यावर्षीही आपली गुणवत्ता व यशाची परंपरा कायम राखली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अखिल भारतीय माध्यमिक शाळा परीक्षेत शाळेचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका लागला असून एकोणचाळीसपैकी अडतीस विद्यार्थी यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत. हा निकाल शाळेच्या शैक्षणिक नावलौकिकास साजेसा असून विद्यार्थ्यांचे परिश्रम, शिक्षकांचे मार्गदर्शन व व्यवस्थापनाच्या दूरदृष्टीचा संगम ठरला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचे यश: तनिष्का रवींद्र इंगळे त्र्याण्णव पॉईंट आठ प्रथम क्रमांक, शिवम प्रमोद गायकवाड त्र्याण्णव टक्के द्वितीय क्रमांक, सृष्टी विकास घोरपडे ब्याण्णव पॉईंट आठ तृतीय क्रमांक, साक्षी सुभाष सावंत अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ चतुर्थ क्रमांक, अभिषेक रुद्रगौडा पाटील सत्याऐंशी टक्के पंचम क्रमांक, अपूर्वा बाळासाहेब सूर्यवंशी शहाऐंशी पॉईंट आठ सहावा क्रमांक. शिक्षक व तांत्रिक सहकार्याचे कौतुक. विषय अध्यापक सौ रंजना शिंदे, श्री नागेश खजिरे, सौ सरिता पंडित, सौ गीतांजली जतकर, सौ नेहा तस्लीम या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विषयातील सखोलता आणि आत्मविश्वास प्रदान केला. तांत्रिक सहाय्यक श्री सुनील माने, श्री समीर जमादार, श्री अमोल मराठे व श्री पाटील सर यांनीही शाळेच्या सर्वांगीण विकासात मोलाची भूमिका बजावली आहे. हा निकाल ही केवळ परीक्षा यशाची नव्हे, तर चिकाटी, शिस्त, संघभावना आणि प्रयत्नाची साक्ष आहे. सिद्धार्थ पब्लिक स्कूलने मूल्याधिष्ठित शिक्षणाच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण नेतृत्व घडवण्याचा आदर्श घालून दिला आहे. या यशाबद्दल शाळेचे व्यवस्थापन, प्राचार्य, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि यशस्वी विद्यार्थी यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.